मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बांधकाम कामगाराची नोंदणी ऑनलाईन रिन्युअल कशी करायची हे आपण बघणार आहोत. कारण की बऱ्याचशा बांधकाम कामगाराची जी आहे ते नोंदणी रिन्युअल म्हणजेच नूतनीकरण झालेले नाहीये. तर आपण आजच्या व्हिडिओत तुम्हाला ते सांगणार आहोत की बांधकाम कामगारची ऑनलाईन घरी बसल्या त्यांच्या मोबाईलच्या माध्यमातून सुद्धा ते ऑनलाईन नोंदणी जी आहे ते रिन्युअल करू शकतात. तर या ठिकाणी पहा बांधकाम कामगारांनो, तुम्ही जर रिन्युअल नाही केलं तर तुमच्या या ठिकाणी काय नुकसान होतात आणि जर रिन्युअल केलं तर काय फायदे होतात हे पण आपण बघणार आहोत. तर या ठिकाणी पहा, तुम्ही जर रिन्युअल नाही केलं तर या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही या योजनेचा लाभ भेटणार नाहीये. त्यामध्ये गृहोपयोगी वस्तू संच असेल, त्यानंतर स्कॉलरशिपच्या योजना असतील, त्यानंतर घरकुलचा लाभ असेल, अनेक योजना अशा आहेत की बांधकाम कामगारांनी जर रिन्युअल नाही केलं तर त्यांना ह्या योजनापासून वंचित राहू शकतंय. जर तुम्ही रिन्युअल केलं वर्षी वर्षाला तुम्हाला स्कॉलरशिपचा फॉर्म भरता येईल, गृहोपयोगी वस्तू संच म्हणजे भांड्याचा फॉर्म भरता येईल, त्यानंतर तुम्हाला घरकुल भेटलं नसेल तर घरकुलचा फॉर्म भरता येईल. अशा अनेक योजना तुम्हाला भेटणार आहे तुम्ही रिन्युअल केल्यानंतर. तर अशा प्रकारे ह्या जे आहेत फायदे, रिन्युअल नाही केलं तर असं होतं, रिन्युअल केल्यानंतर तुम्हाला हे फायदे नक्की मिळतात. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये हेच म्हणणार आहोत की बांधकाम कामगारांनी जर रिन्युअल केलं तर त्यांना कोणकोणते फायदे भेटतात आणि बांधकाम कामगारांना ऑनलाईन रिन्युअल घरी बसून कसं करायचं हे पण बघणार आहोत. तर चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात. तर मित्रांनो, रिन्युअल करण्यासाठी तुम्हाला तुमच्या मागील वर्षात नव्वद दिवस किंवा त्यापेक्षा जास्त दिवस बांधकाम कामगाराचं प्रमाणपत्र लागतंय, त्यानंतर आधार कार्ड. आणि नमस्कार मित्रांनो, वाय एम मराठीमध्ये मी योगेश तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. तर या ठिकाणी पहा, आपल्याला ऑनलाईन नूतनीकरण करायचं आहे म्हणजेच आपल्याला ऑनलाईन रिन्युअल करायचं आहे. तर रिन्युअल करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी आल्यानंतर जे आहे ते बांधकाम कामगार नूतनीकरण या ठिकाणी पाहू शकतात. बांधकाम कामगार ऑनलाईन नूतनीकरण ह्या ऑप्शनवरती आपल्याला जे आहे ते पहिल्यांदा क्लिक करायचं आहे. तर आपण या ठिकाणी क्लिक करूयात. मित्रांनो, व्हिडिओ अगदी इम्पॉर्टंट होणार आहे, थोडाही न स्किप करता संपूर्ण पहा. म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला नूतनीकरण म्हणजेच रिन्युअल कसं करायचं आहे याची ए टू झेड प्रक्रिया समजणार आहे. दोन हजार पंचवीसमध्ये भरपूर असं बदललेलं आहे, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि स्टेप बाय स्टेप पहा. थोडाही पळून किंवा स्किप करून थोडाही पाहू नका, म्हणजे तुमच्या बरोबर लक्षात येईल आणि तुमचं लवकरात लवकर नूतनीकरण पण होणार आहे. तर या ठिकाणी पहा, बांधकाम कामगारांना या ठिकाणी जे आहे ते या ठिकाणी आल्यानंतर सिलेक्ट ॲक्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला दोन ऑप्शन निवडतात. या ठिकाणी दोन ऑप्शन कोणकोणते आहेत, एक आहे न्यू रिन्युअल आणि दुसरं आहे अपडेट रिन्युअल. तर आपल्याला या ठिकाणी कुठल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आपण जर ह्या अगोदर रिन्युअल केला असेल आणि त्यामध्ये जर काही त्रुटी निघली असेल तर आपल्याला अपडेट रिन्युअल यावरती क्लिक करायचं आहे. परंतु आपण पहिल्यांदाच नवीनच रिन्युअल करत आहोत तर या ठिकाणी आपल्याला न्यू रिन्युअलवरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला न्यू रिन्युअलवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला जे आहे आपला जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. तर या ठिकाणी आपण टाकून घेऊयात. या ठिकाणी पहा, आपण जे आहे ते आपला रजिस्ट्रेशन नंबर टाकलेला आहे. या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर कुठं भेटणार आहे, आपल्या स्मार्ट कार्डवरती भेटणार आहे.
या ठिकाणी पहा, तुमच्या स्मार्ट कार्डवरती किंवा तुम्ही बांधकाम कामगाराच्या प्रोफाईल लॉग इन करून त्या ठिकाणी पण तुम्ही तुमचा रजिस्ट्रेशन नंबर पाहू शकता. आता आपला रजिस्ट्रेशन नंबर टाकल्यानंतर आपल्याला जे आहे ते प्रोसीड टू फॉर्म ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला यायला पाहिजे तुमच्या प्रोफाईलवर. या ठिकाणी पहा, जो आहे B O C renewal form या ठिकाणी अशा प्रकारे यायला पाहिजे. तुम्ही लक्षात घ्या, मी सांगितल्या पद्धतीने अशा प्रकारे B O C renewal form अशा प्रकारची यायला पाहिजे. आता या ठिकाणी आल्यानंतर काय करायचं आपल्याला जे आहे ते एम एच आपला जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो आपल्याला या ठिकाणी आपला रजिस्ट्रेशन नंबर पाहायला भेटेल. त्यानंतर आपली या ठिकाणी नोंदणी ॲक्टिव्ह आहे का इनॲक्टिव्ह आहे ते या ठिकाणी पाहू शकतात. तर या ठिकाणी जे आहे ते आपल्याला आपली नोंदणी जी आहे ते इनॲक्टिव्हेट दिसत आहे. तर आपल्याला ही ॲक्टिव्ह करायची म्हणजे आपल्याला रिन्युअल करायची. ॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला रिन्युअल करायची गरज नाही आहे, इनॲक्टिव्हेट आहे. या ठिकाणी आपल्याला ॲक्टिव्ह करण्यासाठी रिन्युअल करायचं आहे. या ठिकाणी पहा, आपल्याला या ठिकाणी काय काय पाहायला भेटणार आहे. या ठिकाणी जे आहे ते बांधकाम कामगाराची पहिल्यांदा नोंदणीचं क्रमांक पाहायला भेटेल, त्यानंतर कामगाराचे नाव या ठिकाणी पाहायला भेटेल, त्यानंतर बांधकाम कामगाराचा आधार कार्ड नंबर पाहायला भेटेल आणि तुमचा जो मोबाईल नंबर दिलेला आहे तुम्ही या ठिकाणी ते पाहू शकता. तुमची जन्मतारीख या ठिकाणी पाहू शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि हे संपूर्ण तुम्हाला ऑलरेडी तुमच्या मोबाईलमध्ये ॲटोमॅटिक येईल, त्यामध्ये तुम्हाला काही भरायची गरज नाही. या ठिकाणी आपल्याला काय भरायचं ते आपण बघूया. या ठिकाणी पहा, तर या ठिकाणी जे आहे ते महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी आपल्याला नव्वद दिवसाचं जे आहे ते कामकाजाच्या दाखल्याची तपशील भरायचा आहे. तर या ठिकाणी पहा, या ठिकाणी इम्पॉर्टंट महत्त्वाची माहिती आहे, कारण की या ठिकाणी बरेचसे बांधकाम कामगार प्रॉब्लेममध्ये येतात आणि या ठिकाणी त्यांचे बरेच दिवस पेंडिंगमध्ये अर्ज राहतात आणि शेवटला रिजेक्ट होतात. कोणत्या कारणामुळे होतात हे संपूर्ण सांगणार आहे पुढं, त्या अगोदर संपूर्ण पहा आणि चॅनल आणखी सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती जर आवडत असेल, माहिती तुम्हाला तुमची फायदेशीर वाटत असेल आणि ह्या माहितीमधून तुम्ही जर काय शिकत असाल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी तुम्ही युनिक कमेंट केली तर आमच्यासाठी तेवढेच प्रोत्साहन भेटते पुढचे व्हिडिओ बनवण्यासाठी. जर तुमच्यासाठी थोडी पण माहितीशीर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फायदेशीर पडत असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. या ठिकाणी पहा, तुम्हाला कामगाराचे जे बांधकाम कामगार आहेत त्यांच्या कामगाराचे या ठिकाणी स्वरूप निवडायचे आहेत. म्हणजे आता हे कामगार तुम्ही आहेत पण तो कुठलं काम करतात ते या ठिकाणी निवडायचे आहे. तर ह्यामध्ये या ठिकाणी पहा कोणकोणते नाव आहेत. या ठिकाणी सेंटरिंग वर्कर आणि त्यानंतर स्लॅब वर्कर, नंतर flooring worker, plumber, carpenter, painter, electrician, welder असे ग्लास वर्कर असे भरक भरपूर जे आहे ते या ठिकाणी कामाची लिस्ट आहे. या ठिकाणी तुम्ही कुठलंही यापैकी तुम्ही एक काम करत असाल तो या ठिकाणी तुम्ही जे आहे ते या बांधकाम कामगाराचे निवडू शकतात. या ठिकाणी मी जे आहे ते स्लॅब वर्कर या ठिकाणी निवडतो. या ठिकाणी स्लॅब वर्कर निवडलेला आहे. या ठिकाणी स्लॅब वर्कर निवडल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला जारी करण्याचा प्रकार, या ठिकाणी पण भरपूर जण बांधकाम कामगार प्रॉब्लेममध्ये येतात, त्यांना समजत नाही की मी या ठिकाणी कुठलं ऑप्शन निवडूया. या ठिकाणी तुम्हाला मी समजून सांगतो की या ठिकाणी जर तुम्ही कुठल्या कॉन्ट्रॅक्टदाराकडे काम करत असाल तर या ठिकाणी तुम्हाला पहिलं ऑप्शन निवडायचं आहे हे. आणि जर तुम्ही ग्रामीण भागामध्ये लोकलमध्ये काम करत असाल, तिथे कुठलाही ठेकेदार कॉन्ट्रॅक्टदार नाही आहे, कोणी नाही आहे, तुम्ही ग्रामीण भागात काम करत असाल, कोणाचे घर बांधण्याचे, कोणाच्या या ठिकाणी जेही बांधकाम खेडेगावात होतंय, ग्रामीण भागात होतंय, त्यांना त्या ठिकाणी ठेकेदार नसतो. तुम्ही लोकल जातात, तुम्ही स्वतः रोजाने जातात आणि ते घर बांधू लागतात, बिगारीचं काम करू लागतात. तर त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला या ठिकाणी ग्रामसेवक निवडायचा आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला ग्रामसेवककडून सही शिक्का द्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो की ग्रामसेवक सही शिक्का बऱ्याच बांधकाम कामगारांना देत नाही. महत्त्वाचा विषय आहे, नीट पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, अशी माहिती कुठे भेटणार नाहीये. आणि तुम्हाला माहिती चांगली वाटत असेल तर एक कमेंट मात्र या ठिकाणी नक्की करा, तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये काहीतरी शिकायला भेटले म्हणून अशी नक्कीच कमेंट करायला सांगा. या ठिकाणी पहा, ग्रामसेवक, तुम्ही ग्रा ग्रामीण भागात बांधकाम कामगाराचे काम करत असाल तर ग्रामसेवक म्हणून निवडू शकतात. आता ग्रामसेवक सही देत नाहीत आणि त्या ठिकाणी काय म्हणतात की बांधकाम कामगारांना बऱ्याच जणांचे कमेंट आलेले आहेत की आम्हाला म्हणतात की सर आम्हाला ग्रामसेवक सही देत नाहीत आणि ग्रामसेवक म्हणतात की आमचं ते काम नाहीये, आमच्याकडे ते त्याचं सही शिक्का देण्याचा अधिकार नाहीये. तर या ठिकाणी पहा, त्यांच्याकडे जर अधिकार नसताच या ठिकाणी हे ग्रामसेवक नाव दिलं असतं का, तर या ठिकाणी ग्रामसेवकचं नाव या ठिकाणी दिलं असतं का, ह्या साईटवरून हे नाव काढून टाकलं असतं ना, ते ग्रामसेवकचं नाव का दिलेलं आहे की त्यांना या ठिकाणी त्यांच्याकडून सही शिक्का घेणं घेणं त्यांना द्यायला पाहिजे, कारण की ग्रामसेवकचं नाव या ठिकाणी ह्या वेबसाईटवरती दिलेलं आहे. ग्रामसेवककडून सही शिक्का घ्यायचा आहे ग्रामीण भागातील लोकांनी. तर या ठिकाणी त्यामुळं तुम्ही ग्रामीण भागात राहत असाल तर ग्रामसेवकचं या ठिकाणी हे ऑप्शन त्यांना दाखवू शकतात. या ठिकाणी झालं. या ठिकाणी तुम्ही जर नाका कामगार असाल, नाक्यावर जाऊन काम करत असाल तर नाका कामगार म्हणून पण तुम्ही सही शिक्का घेऊन तुमचं प्रमाणपत्र जोडू शकता. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला आता प्रमाणपत्र कसं लिहायचं हे सांगतो पहिल्यांदा. तर या ठिकाणी जे आहे तुम्हाला जावक दिनांक कसा लिहायचा आहे आणि जावक आपलं जावक क्रमांक आणि जावक दिनांक कसा लिहायचा ते पण सांगतो. आता ह्याच्यामध्ये ह्यामध्ये काही प्रॉब्लेम यायला नाही पाहिजे. आता तुम्हाला पहिल्यांदा जे आहे ते जावक क्रमांक आणि जावक दिनांक कुठे भेटेल, तर या ठिकाणी पहा, तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी खाली एक ऑप्शन दिलेला आहे, या ठिकाणी पहा नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र या ठिकाणी पाहू शकतात की नव्वद दिवस कामाचे प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचं आहे. तर त्या अपलोड केलेल्या अपलोड करायचे असलेल्या तुम्हाला ते प्रमाणपत्र आहे, त्या प्रमाणपत्रावर तुम्हाला या ठिकाणी जावक दिनांक आणि जावक क्रमांक पाहायला भेटणार आहे. जावक क्रमांक आणि जावक दिनांक, तर ते आपण प्रमाणपत्र प्रमाणपत्र बघूयात कसं भरायचे, काय संपूर्ण माहिती बघूयात. बांधकाम कामगार काम केलेलं प्रमाणपत्र कसं भरायचं आपण ते बघूयात. म्हणजे त्यामध्ये कुठलीही चूक न होता, त्यामध्ये जर काही चूक झाली तर तुमचं जे आहे ते नोंदणी किंवा रिन्युअल असेल ते रिजेक्ट होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळे ते कसं भरायचे ते आपण बघूयात. या ठिकाणी पहा मित्रांनो, तुमच्यासाठी हा डेमो म्हणून बनवलेला आहे, सॅम्पल म्हणून तुमच्या तुम्हाला समजण्यासाठी, कारण की बांधकाम कामगारांना बऱ्याच बांधकाम कामगारांना हे लिहिता येत नाही, कुठं काय लिहायचं हे समजत नाही, त्यामुळे त्यांचा अर्ज रिजेक्ट होतो. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा, ही माहिती बरोबर ऐका, कारण की तुम्हाला या ठिकाणी भरपूर उपयोगी येणार आहे पुढे चालून सुद्धा. या ठिकाणी पहा, महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी काय करायचंय, हा फॉर्म कशासाठी आहे की ग्रामपंचायत, महानगरपालिका, नगरपंचायत, नगरपालिका, नगर परिषद यांच्या मार्फत बांधकाम कामगारांना मागील वर्षात नव्वद दिवस किंवा अधिक दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र देण्यासाठी हा फॉर्म आहे.
तर या ठिकाणी पहा तुम्हाला काय म्हटलेलं आहे मी की तुम्हाला जावक क्रमांक कुठे भेटेल, तर जावक क्रमांक या ठिकाणी तुम्ही ग्रामसेवककडून किंवा ठेकेदाराकडून ज्यावेळेस हे प्रमाणपत्र घेता त्यावेळेस या ठिकाणी तेच त्यांच्या यादीमधून जावक क्रमांक आणि जावक दिनांक दिले देतात. आणि त्यानंतर या ठिकाणी पहा तुम्हाला जो आहे ते तुमचा फोटो या ठिकाणी चिटकायचा आहे. आता या ठिकाणी फोटो चिटकवल्यानंतर लक्षात घ्या तुम्हाला या ठिकाणी गोल शिक्का जो असतो त्या बांधकाम कामगारांनी ग्रामसेवकने दिलेला किंवा ठेकेदारांनी तो तुमच्या फोटोवरती अर्धा या ठिकाणी तुमच्या फोटोवर अर्धा आणि खाली या ठिकाणी असा अर्धा यायला पाहिजे क्रॉसमध्ये. तर अशा प्रकारे तुम्हाला यामध्ये फोटोवरती तुमच्या सही शिक्का सही शिक्का घ्यायचा आहे, सही सही पण घ्यायची आहे. या ठिकाणी ते झालं. आणि त्यानंतर खाली या ठिकाणी काय लिहायचे ते पण सांगतो. या ठिकाणी भरपूर बांधकाम कामगारांना ते समजत नाहीये. या ठिकाणी काय लिहायचं आहे की या ठिकाणी काय दिलेलं आहे की ग्रामपंचायत, महानगरपालिका, नगरपंचायत, नगरपालिका, नगर परिषदेचे नाव. या ठिकाणी तुमच्या तुम्ही जर ग्रामपंचायतमध्ये असाल त्या ठिकाणी तुमच्या ग्रामपंचायतचे नाव लिहायचे आहे. महानगरपालिकेचे असाल तर महानगरपालिकेचे, नगरपंचायतचे असाल तर नगरपंचायतचे, जेही असेल तुमचं या ठिकाणी ते पुढे नाव त्यांचं लिहायचं आहे. तर या ठिकाणी पहा पुढे आणखीन काय दिलेलं आहे की जो अधिकाऱ्यांचे नाव, तर अधिकारी कोण आहे तुमचे, तर तुम्ही ग्रामसेवककडून सही शिक्का घेत असाल तर या ठिकाणी पुढे ग्रामसेवक त्यांचे नाव लिहायचे आहे. आता ग्रामसेवकचं नाव या ठिकाणी लिहिल्यानंतर त्या त्यांचा त्या अधिकाऱ्याचं पद काय आहे, तर पद आहे त्यांचं या ठिकाणी ग्रामसेवक हे आपण या ठिकाणी देऊ शकतात. आणि त्यानंतर तालुका त्या ग्रामसेवकचा कुठला ते पण या ठिकाणी लिहायचं आहे. तुम्ही तुमचं लिहिता, तुमचं लिहायची गरज नाही, तुम्हाला लिहायचं आहे पण पुढे लिहायचं आहे, परंतु या ठिकाणी जे आहे ते तुमचे जे अधिकारी आहेत त्यांचं या ठिकाणी संपूर्ण माहिती द्यायची आहे. तर या ठिकाणी पहा पद लिहिलं ग्रामसेवक, त्यानंतर याचे तालुका, तालुक्याचे नाव या ठिकाणी लिहा त्या ग्रामसेवकच्या, आणि त्यानंतर पिनकोड काय आहे ते या ठिकाणी त्यांचा पिनकोड टाकायचा आहे. ही संपूर्ण माहिती झाली आपल्या ज्यांच्याकडून सही घेतली त्यांची. आणि त्यानंतर या ठिकाणी पहा कामगाराचं या ठिकाणी नाव हे संपूर्ण लिहायचं आहे. या ठिकाणी पहा कामगाराचं नाव कसं कुठं लिहायचं कसं लिहायचं या ठिकाणी तुम्हाला सांगतो. तर बांधकाम कामगाराचे नाव या ठिकाणी लिहायचं आहे. बांधकाम कामगाराचे नाव लिहिलं तर कामगाराचा पत्ता या ठिकाणी पाहू शकतात, अशा प्रकारे कामगाराचा पत्ता या ठिकाणी लिहायचा आहे. त्यानंतर कामगाराचं जे आहे ते वय किती आहे ते या ठिकाणी लिहायचे. आणि त्यानंतर कामगाराचं गाव कोणतं या ठिकाणी पाहू शकतात, कामगाराचं गाव, तालुका, जिल्हा अशा प्रकारे लिहायचं आहे. आणि त्यानंतर कामगाराचं जे आहे ते पिनकोड या ठिकाणी टाकायचं आहे तुम्हाला. कामगाराचा पिनकोड टाकल्यानंतर कामगाराचे ज्याचे संपर्क क्रमांक, तर बांधकाम कामगाराचा जो नोंदणी करताना मोबाईल नंबर दिला तोच मोबाईल नंबर या ठिकाणी द्या रिन्युअल करताना. मग ह्यामध्ये काही बदल व्हायला नको, कारण की या ठिकाणी जो तुमचा मोबाईल नंबर नोंदणी करताना दिलता त्याच्यावरच ओ टी पी येतो आणि हे संपर्क करण्यासाठी जो क्रमांक दिलेला आहे ह्या नंबर ह्या फॉर्मवर पण तुम्हाला तोच मोबाईल नंबर द्यायचा आहे. या ठिकाणी कुठली अडचण म्हणजे कुठली गडबड व्हायला कामा नये. आणि त्यानंतर पहा बांधकाम कामगाराचा कामाचा स्वरूप कोणतं आहे, या ठिकाणी पहा बांधकाम कामगाराचं कामाचं स्वरूप बांधकाम कामगार आहेत. आणि त्यानंतर पहा बांधकाम कामगाराचे जे आहे ते एक त्यांचा पत्ता, कामगाराचा सध्याचा पत्ता कुठं आहे, म्हणजे कामगाराच्या सध्याच्या कामाचे ठिकाण कोणते. तुम्ही तुमच्या गावातच सध्या काम करत असाल तर तुमच्या गावाचं नाव लिहायचं आहे, किंवा इतर तुम्ही गावामध्ये जाऊन साईटवर कुठे जाऊन काम करत असाल त्या गावातला या ठिकाणी जे आहे ते तुम्हाला पत्ता भरायचा आहे. तर या ठिकाणी जे आहे ते गावाचं नाव लिहिलेला, नंतर तालुका आपलं हा तालुका, जिल्हा आणि पिनकोड तिथला. तुम्ही जर साईटवर काम करत असाल तर, नसेल तर तुम्ही सेम तुमच्या गावात काम करत असाल तुमच्या गावाचं नाव टाकू शकतात. आणि त्यानंतर पहा जे आहे ते नमूद बांधकाम कामगाराची नियुक्ती दिनांक, तर तुम्ही बांधकाम कामगारांना तुम्ही कोणत्या तारखेला लागलात या ठिकाणी तारीख टाकायची आहे. आणि त्यानंतर जे आहे ते दिवसाचे वेतन किती तुम्हाला एका दिवसाला तुम्हाला रोजगार किती भेटतो बांधकाम कामगारांना हे या ठिकाणी टाकायचं आहे. हे संपूर्ण टाकल्यानंतर आपल्याला महत्त्वाचं येतो जो मागील वर्षात नव्वद दिवस किंवा नव्वद दिवसापेक्षा अधिक दिवस काम केल्याचं तुम्हाला तपशील भरणं हे महत्त्वाचं आहे. हे हा व्हिडिओ संपूर्ण पहा, पण ह्या सगळ्यात जास्त जे आहे ते हे महत्त्वाचं आहे. हे कशामुळे महत्त्वाचं आहे, या ठिकाणी तुम्हाला काय करायचे, हा फॉर्म बरोबर भरायचा आहे. ह्या फॉर्ममध्ये जर काय गडबड झाली तुमचा जे आहे ते अर्ज रिजेक्ट व्हायला काहीच अडचण येणार नाही, तुमचा अर्ज रिजेक्टच होईल. या ठिकाणी काय करायचे, या ठिकाणी क्लिअरली माहिती पहा, स्टेप बाय स्टेप तुम्हाला संपूर्ण माहिती सांगत आलेलो आहे. या ठिकाणी काय करायचे, जे बांधकाम कामगार आहेत त्यांनी त्यांच्या नियोक्त्याचे, ठेकेदाराचे, विकासकाचे, मालकाचे, म्हणजे हे काय आहे हे लक्षात घ्या. आता नियोक्ता म्हणजे या ठिकाणी पाहू शकतात ग्रामसेवक असेल, ठेकेदार म्हणजे ठेकेदार असतील, विकासकाचे त्यांच्या साईटवरचे, आणि त्यानंतर जे आहे ते मालकाचे. म्हणजे तुम्ही जर ग्रामीण भागात काम करत असाल तर त्या मालकाची स्वाक्षरी घ्यायची आहे, किंवा नियुक्ती असेल तर ठेकेदाराची, किंवा या ठिकाणी ग्रामसेवकाची पण घेऊ शकतात. या ठिकाणी पुढं नाव काय लिहायचे, या ठिकाणी ग्रामसेवकचे नाव लिहायचे आहे या ठिकाणी. आणि त्यानंतर या ठिकाणी पहा ठेकेदाराचा मालकाचा पत्ता. आता ग्रामसेवक सही घेतली म्हणजे ग्रामसेवकचा या ठिकाणी पत्ता लिहायचा आहे. आणि त्यानंतर ग्रामसेवकचा मोबाईल क्रमांक या ठिकाणी देऊ शकतात. तुम्ही ठेकेदाराकडून घेतलं असेल तर ठेकेदाराचा. आता या ठिकाणी पहा तुम्ही मोबाईल नंबर आणि पत्ता लिहिल्यानंतर जे आहे ते महत्त्वाचे येते, तुम्ही किती तारखेपासून काम करता हे लिहायचं आहे. या तारखेपासून या तारखेपर्यंत. या ठिकाणी ही तारीख अशी यायला पाहिजे, तुम्ही पहिली तारीख लिहिली त्या शेवटच्या तारखेपर्यंत तुम्हाला नव्वद दिवस किंवा त्यापेक्षा जास्त दिवस भरवायचे आहेत. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी जे आहे ते नव्वद दिवसापेक्षा जास्त दिवस काम केल्याचं तुम्हाला या ठिकाणी प्रमाणपत्र भेटणार आहे. आता संपूर्ण लिहिल्यानंतर या ठिकाणी जे आहे ते सही घ्यायची आहे. या ठिकाणी नियोक्ता असेल, ठेकेदार असेल, विकासक असेल त्यांची सही घ्यायची या ठिकाणी. आता सही घेतल्यानंतर या ठिकाणी पहा ज्यांच्याकडून तुम्ही ग्रामसेवककडून सही घेतली त्यांचा या ठिकाणी शिक्का आणि सही घ्यायची आहे, किंवा ठेकेदाराकडून असेल तर ठेकेदाराची सही आणि शिक्का घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो मागील वर्षात नव्वद दिवस किंवा किंवा त्यापेक्षा जास्त दिवस बांधकाम कामगार काम केल्याचे प्रमाणपत्र तुम्हाला लिहायचे आहे. हे नक्की तुमच्या लक्षात आलं असेल. मित्रांनो हे झालं आपलं नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र भरायचं काम. आता आपल्याला हे प्रमाणपत्र भरायचं आहे कुठं, आपल्या रिन्युअल फॉर्ममध्ये. तर या ठिकाणी पहा, या ठिकाणी काय करायचं आपल्याला जारी करण्याचा प्रकार निवडायचा आहे. या ठिकाणी आपण ग्रामसेवक निवडूयात. या ठिकाणी ग्रामसेवक निवडलेला आहे. आणि त्यानंतर जे आहे ते आपल्याला या ठिकाणी जो आपण जावक क्रमांक दिलता कुठं जो आपल्याला दिलता तो ग्रामसेवकनी तो या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर जावक दिनांक या ठिकाणी टाकायचा आहे. ते टाकल्यानंतर आपल्याला या ठिकाणी जे आहे ते गावाचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर जिल्ह्याचे नाव आणि त्यानंतर तालुक्याचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे. हे संपूर्ण लिहिल्यानंतर आपल्याला या ठिकाणी कृपया पडताळणीसाठी आपल्याला जे आहे ते तालुका निवडा. तर या ठिकाणी जे आहे ते आपल्याला आपल्या जवळचा जे तालुका असेल तो आपल्याला निवडायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, पुढं जे आहे ते आपल्याला महत्त्वाचा फॉर्म येतो, जे आहे ते आपल्याला नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र आपण जे लिहिलेलं आहे ते आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला बांधकाम कामगारांना काय करायचं या ठिकाणी जे आहे ते टिक करायचे. या ठिकाणी टिक केल्यानंतर जे आहे ते आपल्याला या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कुठली भरायची माहिती जर राहिली असेल तर आपल्या या ठिकाणी अशा लाल कलरमध्ये येणार आहे. या ठिकाणी आपल्याला ही भरायची माहिती राहिलेली आहे. तर मित्रांनो तुम्हाला जे आहे ते जे आहे ते सांगण्यासाठी हा सॅम्पल व्हिडिओ बनवलेला आहे की कशा प्रकारे तुम्ही जे आहे ते रिन्युअल करू शकतात. आता ते झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, संपूर्ण माहिती भरल्यानंतर तुम्हाला सेव्ह या ऑप्शनवरती सेव्ह दिसत आहे तुम्हाला निळ्या कलरमध्ये ऑप्शन, ह्या सेव्ह या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. म्हणजे या ठिकाणी सेव्ह केल्यानंतर आपल्याला जे आहे ते पुढं एक फॉर्म येईल, तो फॉर्म आपल्याला घेऊन आणि आपण जो नऊ दिवसाचं प्रमाणपत्र भरलं ती एक घेऊन आपल्या जवळच्या आपण जो तालुका केंद्र निवडलेलं आहे जवळचं त्या केंद्रावर जाऊन आपण ते जे आहे ते आपण जी तारीख निवडलेली आहे या ठिकाणी तुम्हाला तारीख निवडा येणार आहे, ती तारीख निवडायची आहे. आणि ती तारीख निवडल्यानंतर तुम्हाला जे आहे ते अपॉइंटमेंट एक लेटर येईल, ते अपॉइंटमेंट लेटर घेऊन आणि तुम्हाला नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र घेऊन आपल्या जवळच्या तालुका सुविधा केंद्रात जायचं आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी गेल्यानंतर तालुका सुविधा केंद्राच्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे की तुमचे जे प्रमाणपत्र तुम्ही घेऊन गेलात ते प्रमाणपत्र आणि जे आहे ते तुमचं या ठिकाणी तुमची पडताळणी होईल. पडताळणी झाल्यानंतर तुमचे जर कागदपत्र नऊ दिवसाचं प्रमाणपत्र बरोबर असेल त्या ठिकाणी तुमचे बायोमेट्रिक केले जाईल आणि त्या ठिकाणी कागदपत्र व्हेरीफाय केले जातील आणि तिथून पुढे तुम्हाला जे आहे ते तुमचे कागदपत्र जे आहे ते जे वरच्या अधिकाऱ्याला पाठवले जाईल तिथून पुढं आणि अधिकाऱ्याकडे पाठवल्यानंतर तुमचे ते पडताळणी झाल्यानंतर तुमचे कागदपत्र बरोबर असतील तर तुमच्या ठिकाणी नोंदणी बरोबर होईल आणि जे आहे ते रिन्युअल होईल. आणि रिन्युअल झाल्यानंतर तुमच्या प्रोफाईलवर अशा प्रकारे जे आहे ते तुमची ॲक्टिवेट असं दिसणार आहे. जिथं इनॲक्टिवेट होतं तिथं ॲक्टिवेट येणार आहे. तर अशा प्रकारे तुमची जे आहे ते नोंदणी सक्सेसफुल होईल, रिन्युअल सक्सेसफुल होईल. तर मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण सांगितलेलं आहे की बांधकाम कामगारची ऑनलाईन रिन्युअल घरी बसून तुम्ही कशी करायची. हे संपूर्ण तुम्हाला माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आणखीन तुम्हाला ह्याच्या व्यतिरिक्त बांधकाम कामगाराची कुठली माहिती पाहिजे असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा किंवा ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या ठिकाणी काही समजलं नसेल ते पण मला कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला त्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच मी प्रयत्न करेल. किंवा या ठिकाणी व्हिडिओच्या खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलचं लिंक, व्हॉट्सअप चॅनलचं लिंक आहे, तिथं तुम्ही जाऊन ते जॉईन करून घेऊ शकता. तिथं पण भरपूर माहिती आपण टाकत असतो. नक्कीच तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.